साप्ताहिक अनंत विचार न्यूजच्या सर्व वाचकांना व हितचिंतकांना नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या मंदिरात नूतन वर्षानिमित्त पाना फुलाची व संत्र्यांची अशी आकर्षक सजावट करण्यात आली आहे. आज नूतन वर्षाच्या प्रारंभी श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचा शुभ आशीर्वाद घेण्यासाठी भाविक भक्तांची व शहरवासियांची प्रचंड अशी गर्दी पाहावयास मिळाली आहे.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पार याचा. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा.